नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यासाठी अस्तित्वाची लढाई मानल्या जाणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत ठाकरेंची शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची युती होणार असल्याचे सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. त्या दृष्टीने राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीगाठीही सातत्याने सुरू आहेत. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत ठाकरे ब्रँडचा बेलगाम झालेला विजयरथ रोखणार का, याशिवाय सध्या राजकीय वर्तुळात तर्कवितर्क सुरू आहेत. ठाकरे बंधू एकत्र आल्यास मराठी मत त्यांच्याकडे वळतील असा काही राजकीय विश्लेषकांचं मत आहे. परंतु ठाकरे बंधू एकत्र आले तरी महायुतीला त्यांचा कोणताही फरक पडणार नाही असा दावा भाजपाचे नेते वारंवार करत आहेत. विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या महाप्रचंड यशानंतर महायुतीच्या नेत्यांना ब्रँड ठाकरेंची फिरकी वाटेनासं झाली आहे. परंतु मुंबईतील प्रत्यक्ष जमिनीवर परिस्थितीही अत्यंत वेगळी असल्याची माहिती समोर येते. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत महायुतीकडे सत्ता, लोकप्रिय योजना आणि प्रचंड रसद असली तरी ठाकरे बंधूंनी ठरवल्याप्रमाणे सर्व काही पार पडल्यास बीएमसी निवडणुकीत भाजपाला मोठा धक्का बसू शकतो. यंदाच्या निवडणुकीत कोणत्याही परिस्थितीत मुंबईत भाजपाचाच महापौर बसायला हवा असं भाजपाचं मत आहे. मात्र राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यास या दोघांना एकूण मतांपैकी 52% मत मिळू शकतात अशी माहिती एका सर्वेक्षणातून समोर आली आहे. भाजपाने काही दिवसापूर्वी एका बड्या कॉर्पोरेट कंपनीच्या माध्यमातून गुप्तपणे हा अंतर्गत सर्वे केला होता, असा दावा ज्येष्ठ राजकीय विश्लेषक रोहित चंदेवारकर यांनी मुंबईत पोर्टलवरील चर्चेदरम्यान केला आहे. या सर्वेची आकडेवारी भाजप आणि महायुतीसाठी धडकी भरणारी आहे. या सर्वेच्या निकालानुसार राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी व्यवस्थितपणे जागावाटप करून दोघेही एकत्र लढले तर त्यांना बीएमसी निवडणुकीत 52 मते मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आला. काही दिवसापूर्वी भाजपकडून खाजगी कंपनीच्या माध्यमातून हा सर्वे करण्यात आला होता. त्यामुळे राज आणि उद्धव यांच्या युतीमुळे भाजपाच्या मोठ्या पराभवाची आशा वर्तवण्यात आली आहे. मात्र अलीकडच्या काळात भाजपने लावलेले विकास कामाचे उद्घाटनाचा धडाका आणि प्रत्येक निवडणुकीत होणाऱ्या आक्रमक प्रचारामुळे ही परिस्थिती बदलू शकते. मात्र प्राथमिक सर्वेक्षणाच्या अहवालात हा भाजपासाठी निश्चितच चिंता वाढवणारा आहे. त्यामुळे आता भाजप आणि राज ठाकरे यांना पुन्हा चुकवण्याचा प्रयत्न सुरू करणार का हे पाहावं लागणार आहे. याबाबत तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.